नमस्कार, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती जाणून घेणार आहोत. प्रामुख्याने पुढील महिन्यातील अनुदान कधी येणार, तसेच सहा हजार रुपये अनुदान तुम्हाला कधीपासून मिळणार, त्याचबरोबर उर्वरित थकीत हजार रुपये जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केले जाणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आज आपण घेऊन आलेलो आहोत. याचबरोबर लाभार्थ्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहे तर ते आपण देणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला आपण लाभार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया आणि त्यानंतर जे आहे तर ते आपण थकीत अनुदान, वाढीव अनुदान तसेच पुढील महिन्याचे अनुदान कधी येणार याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती जी आहे तर ती मिळत राहील. चला, आजचा पहिला प्रश्न आपण घेऊया. आजचा पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे जयश्री यांनी. जयश्री आपल्याला विचारतात, सर मागील सहा महिन्याचे अनुदान कधी येणार? तर बघा, मागील कुठल्या सहा महिन्याचे अनुदान तुम्हाला आलेले नाही याविषयीची माहिती सांगितलेली नाही, तरी देखील तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा लाभार्थ्यांचे हजार रुपये, ज्या थकीत लाभार्थ्यांचे हजार रुपये उरलेले आहेत त्या लाभार्थ्यांचे अनुदान वितरित केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते सहा महिन्याचे अनुदान येईल. त्यामुळे काहीही चिंता करू नका. तर बघा, आजचा दुसरा प्रश्न आपण घेऊया. मंगेश अग्निहोत्र असं त्यांच्या प्रोफाईलचं नाव आहे. ते आपल्याला विचारतात, sir U D I D E K Y सीची तारीख कधी आहे, म्हणजे शेवटची तारीख कधी आहे, ऑक्टोंबर की नोव्हेंबर की डिसेंबर, असा त्यांचा प्रश्न आहे. तर बघा, मी तुम्हाला या विषयाची सविस्तर माहिती यू डी आय डीच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, परंतु सांगू इच्छितो की अशी कुठलीही निश्चित तारीख सरकारने जी आहे तर ती जारी केलेली नाही. परंतु सरकारचं असं म्हणणं आहे की सर्व यू डी आय डी धारकांनी लवकरात लवकर ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. तर अशा पद्धतीची माहिती जी आहे तर ती पोर्टलच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील जो प्रश्न आहे मयूर शिरसाड यांचा प्रश्न आहे, सर समाज कल्याणच्या अपंग लोकांना मिळणार का? आता तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे, संजय गांधी निराधार योजनेच्या व्हिडिओच्या संदर्भात तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, तर समाज कल्याणच्या लोकांना मिळणार का, अर्धवट प्रश्न आहे, कृपया प्रश्न पुन्हा विचारा. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया.
त्याआधी सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर त्या नक्की विचारा आणि आपल्या या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका, जेणेकरून हाईप एक ऑप्शन असतं तुमच्या स्क्रीनवरती आणि त्या तुमचं जे कमेंट आहे तर त्या कमेंटला तुम्ही लेफ्ट साईडला सरकवल्यानंतर हाईप करण्याचं ऑप्शन येतं, ते हाईप करायला विसरू नका, जेणेकरून इतर लाभार्थ्यांपर्यंत तो व्हिडिओ आपला जो आहे महत्त्वाचा तो पोहोचेल आणि त्यांना मदत होईल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. रूपम हगवणे यांचा प्रश्न आहे, सर उर्वरित हजार रुपये कधी येणार? अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. तर आता बघूया की ते कधी येणार आहे. मी आधी देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे पैसे तुम्हाला पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे तर ते उर्वरित अनुदान जे आहे तर ते येणार आहे. त्यामुळे कुणीही चिंता करू नका. तुम्ही देखील रूपमजी, तुम्ही देखील काहीही चिंता करू नका, तर तुम्हाला लवकरच हे पैसे जे आहे तर ते येणार आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. आजचा महत्त्वाचा मुद्दा देखील आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. परंतु लाभार्थ्यांचे प्रश्न सोडवणं हे आपलं एक प्राथमिक कर्तव्य आहे, कारण जर तुम्हाला जरी काही अडचण आली तरी तु तुम्ही देखील प्रश्न विचारू शकता आणि जेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल तेव्हा किती समाधान होतं हे आम्हाला माहिती आहे. बरेच लाभार्थी फोन करून, मेसेज करून देखील नेहमी सांगत असतात. चला पुढील प्रश्न आपण बघूया आणि त्यानंतर महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. पुढील जो प्रश्न आहे तो यवतमाळ या विभागातून सुनील दालवे यांनी विचारलाय, दलवी यांनी, सर मी पंच्याहत्तर टक्के दिव्यांग आहे, मला सहा हजार रुपये मिळणार का? लोणी तालुका लवानी तालुका अहे काय अहेरी आहे आर्णी जिल्हा यवतमाळ. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा असा तुमचा जो आहे तर तो प्रश्न आहे. तर बघा, सर्व लाभार्थ्यांनाच सहा हजार रुपये जे आहे तर ते मिळणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला देखील काही ना काही करणं गरजेचं आहे. परंतु आता शासनाने सध्या तरी कधी मिळणार याची घोषणा केलेली नाही, परंतु लवकरच जे आहे तर ते तुम्हाला वाढीव अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. तर बघा, आजचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्हाला सहा हजार रुपये कधीपासून मिळणार. बघा, याविषयीची माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर ही माहिती जाणून घेण्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की सहा हजार रुपये अनुदान आता तुमच्या खात्यामध्ये कधीपासून जमा होणार आहे. जर आपल्यापैकी कुणाला म्हणजे ज्या ज्या व्यक्तींना सहा हजार रुपये मिळावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला देखील काही ना काही यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आता यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करावे लागेल तर बघा, प्रामुख्याने तुम्हाला बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन आहे ते अठ्ठावीस तारखेला नागपूर येथे आहे. त्याविषयीचा देखील आपण सविस्तर व्हिडिओ बनवूया. कसं जायचं, काय जायचं, कुठे जायचं याविषयीची देखील माहिती सांगूया. परंतु त्यांच्या आंदोलनाला तुम्हाला जे आहे तर ते सपोर्ट करावं लागेल, त्यांना पाठिंबा द्यावा लागेल. याआधी जे अनुदान वाढलेलं आहे तर ते कशामुळे वाढलेलं आहे तर बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या उपोषणामुळे आणि आंदोलनामुळे. त्यामुळे तुम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा लागेल. शक्य असल्यास त्यांच्या आंदोलनाला देखील तुम्हाला जावं लागेल. जर तुम्ही त्यांना पाठिंबा दिला तर निश्चितच तुमची एकता, तुम्ही दिव्यांग असाल, निराधार असाल तर तुमची एकता सरकारला दिसेल आणि अनुदानामध्ये तुमच्या जे आहे तर ती वाढ केली जाणार आहे, म्हणजे वाढ केली जाईल. जर तुम्हाला असं वाटत असेल तर निश्चित त्यांना पाठिंबा द्या. हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा जेणेकरून जे आहे तर ते अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचेल आणि तुम्हाला काय करावं लागेल याविषयीची अधिकृत माहिती पुढे आपण पाहणारच आहोत. एवढंच सांगायचं आहे की जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला वाढीव अनुदान मिळावं सहा हजार रुपयाचं तर त्यांना तुम्ही पूर्णपणे पाठिंबा द्या. आमचा देखील जाहीर पाठिंबा आहे आणि आम्हाला देखील वाटतं की महाराष्ट्रातील गोरगरीब जनता यांना निश्चितच योग्य ते योग्य तो मोबदला, योग्य ते पैसे सहा हजार रुपये रक्कम त्यांना मिळाली पाहिजे. तर बघा, आता दुसरा मुद्दा आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर काही प्रश्न किंवा शंका असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर तो आता आपण जाणून घेणार आहोत, तो म्हणजे थकीत अनुदान कधी मिळणार आहे. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांकडून थकीत अनुदान कधी मिळणार याची माहिती जी आहे तर ती वारंवार आपल्याला विचारली जात आहे. मला दिवाळीच्या दिवशी देखील बऱ्याच लाभार्थ्यांचे फोन आलेले आहे आणि आज आणि काल देखील बऱ्याच लाभार्थ्यांचे फोन मेसेजेस आलेले आहे. तर बघा, त्यांना सांगू इच्छितो तुम्हाला आता थकीत अनुदान हे पुढील महिन्याच्या म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये थकीत अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे, अशी माहिती जी आहे तर ती आपल्याला प्राप्त झालेली आहे संबंधित कार्यालयाकडून. म्हणून त्यामुळे जर कुणी सांगत असेल की आज चोवीसला, पंचवीसला, सव्वीसला, सत्तावीसला अनुदान वितरित होणार आहे तर अशा पद्धतीनं कधीही वितरित होणार नाही आहे, अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अनुदान जे आहे तर ते वितरित केलं जाणार आहे, अशी माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, तर बघा, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला पहिल्या आठवड्यात हे अनुदान मिळावं तर नक्की कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला अशाच अधिकृत माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी जी माहिती आहे तर ती तुमच्यापासून मिस होणार नाही, म्हणजे सुटणार नाही, तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचत राहील. आता बघा, पुढील मुद्द्यावर देखील चर्चा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला पुढील प्रमुख मुद्दा जो आहे तर तो हा आहे की पुढील महिन्याचे म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे अनुदान कधी मिळणार, आणि याविषयी देखील बऱ्याच लाभार्थ्यांकडून प्रश्न जो आहे तर तो आता आपल्याला विचारला जात आहे. तर बघा, पुढील महिन्याचे अनुदान जे आहे तर ते कधी मिळणार याविषयीचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपल्या लाभार्थ्यांकडून विचारला जातोय. आणि आम्ही देखील आमचे जे विश्वसनीय सूत्र आहेत, तुम्हाला तर माहिती आहे की आपण सर्वात आधी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असतो. कुठलाही जी आर असो, शासन निर्णय असो, किंवा कुठलीही माहिती आपण तुमच्यापर्यंत सर्वात आधी जी आहे तर ती पोहोचवत असतो. आपले काही व्हॉट्सॲप ग्रुप आहेत, टेलिग्राम ग्रुप आहे, फेसबुक आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन करा, जेणेकरून अशीच अधिकृत माहिती तुम्हाला मिळत राहील. तर बघा, तारीख पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर याची तारीख जी आहे तर ती जारी आता आपल्या पर्याय आपल्या याच्यामध्ये झालेली आहे. तर तुम्हाला सहा तारीख जी आहे तर ती आम्ही देत आहोत. सहा तारखेला बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, तुम्हाला पुढील महिन्याचे अनुदान जे आहे तर ते सहा तारखेला तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. आता यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, कोणकोणते डॉक्युमेंट्स ओके ठेवावे लागतील, पुन्हा तहसील कार्यालयाकडून काही आदेश आहेत का, त्यांनी काय नियमावली लावलेली आहेत, कुठल्या लाभार्थ्यांचे थकीत अनुदान जे आहे तर ते या महिन्यामध्ये जमा केले जाणार आहे, तसेच इतर महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. परंतु त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता तुम्हाला मी सांगू इच्छितो की पुढील महिन्याचे अनुदान जसं मी सांगितलं की तुम्हाला किती तारखेला मिळणार आहे तर ते सहा तारखेला मिळणार आहे, अशी माहिती आपल्या विश्वसनीय लोकांकडून मिळालेली आहे. म्हणजे जी लोकं तुमच्या खात्यामध्ये अनुदान वितरित करतात अशा लोकांकडून आपण माहिती जी आहे तर ती मिळवलेली आहे आणि महाराष्ट्रात सर्वात आधी माहिती जी आहे तर ती तुमच्यापर्यंत आम्ही आता पोहोचवलेली आहे. त्यानंतर बरेच महत्त्वाचे मुद्दे देखील आहेत ज्यावरती लाभार्थ्यांकडून वारंवार प्रश्न विचारला जातो. पूर्ण म्हणजे जेवढे लाभार्थी आहेत तेवढ्या सर्व लाभार्थ्यांचं नाव जे आहे तर ते प्रश्नामध्ये घेणं शक्य होत नाही, परंतु जेवढे शक्य आहे तेवढ्या लाभार्थ्यांचा किंवा कॉमन प्रश्न जर एखाद्या विषयावरती एकाच प्रश्नावरती बऱ्याच लाभार्थ्यांनी प्रश्न विचारला असेल तर त्यामध्ये आम्ही रँडमली ज्या व्यक्तीचं नाव ए पासून सुरुवात होत असेल किंवा ज्या व्यक्तीने सर्वात आधी प्रश्न विचारला असेल अशा लाभार्थ्यांचं नाव जे आहे तर ते आम्ही चॅनलवरती घेत असतो आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांचं नाव जे आहे तर ते कशा पद्धतीने चॅनलवरती येईल याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर बघा, बरेच मुद्दे बाकी आहेत, जसं मी सांगितलेलं आहे थकीत अनुदान, तसेच तुम्हाला जे आहे तर ते सहा हजार रुपये अनुदान वाढीची तर माहिती आपण बघितलेली आहे, परंतु तहसील कार्यालयाकडून काही आदेश आलेले आहेत का, तसेच नवीन काय अपडेट आहेत याची माहिती आपण पाहणार होतो. परंतु आता व्हिडिओ मला वाटतं बराच मोठा होत आहे आणि त्या कारणामुळे आता ही जी सर्व माहिती आहे तर ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उर्वरित माहिती पाहण्यासाठी जे आहे तर ते बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.